चला, गाडी चालली देवाच्या दर्शनाला. तर त्याची सुरुवात तर पहिला गाडीची पूजा करून सुरुवात आपण करतोच. त्याप्रमाणे आपण अगरबत्ती, ताई आणि आत्याने अगरबत्ती घेतली आहे, अगरबत्ती पेटवत आहेत. त्यांच्याने काय पेटत नव्हती, मग मी थोडा कॅमेरा इकडे शिफ्ट केला, मग रुपेशने हातात घेतली ती शेवटी मग त्यांनी पेटवली अगरबत्ती आणि आमचा पूजेचा मान आम्ही रुपेशला दिला होता, कारण नेहमी तो आता गाड्यांच्या पूजा तोच करतो, तर बेसिकली आम्ही त्यालाच दिला. मग त्यांनी अगरबत्ती वगैरे ओवाळायला सुरुवात केली. ज्या प्रकारे पूजा आपण करतो कधी बाहेर जाताना, जसं बाहेर जाताना आपण कुठेही जाताना देवाला पहिला मान देतो, त्याप्रमाणे रुपेशनी पूजा करायला सुरू केली. पूर्ण चारही टायरची वगैरे पूजा, त्याला काही सांगायला गरज लागत नाही, तो एकदम पूजा व्यवस्थित करतो. त्याच्यानंतर त्यांनी अगरबत्ती ओवाळली, नारळ ओवाळला, त्याच्यानंतर नारळ त्यांनी फोडला. नारळ पहिल्या झटक्यात त्याचा काय फुटला नाही आणि त्याच टायमाला त्यांनी लाईट लावली आणि नारळ नंतर रुपेशनी फोडला. त्याच्याप्रमाणे मग पुढे नारळ वगैरे ठेवून चला मग आपण पुढे
गणपती बाप्पा
मोरया. गणपती बाप्पाच्या नावाने सुरुवात करून आमची गाडी पुढे निघाली. गाडी सुरू केली, आधीच लेट झाला होता निघायला, त्यात मग आम्ही निघालो. पूजा वगैरे झाली, हायवेला पोहोचलो. बघू शकता ट्रॅफिक वगैरे पण नव्हतं. एक वातावरण जे होतं ना, एकदम फॉगी फॉगी वातावरण झालेलं, थंडगार पावसामुळे त्या वातावरणात अजून मजा येत होती. आणि त्यात आमचा बाबू फुल एन्जॉय करत होता त्या ट्रॅव्हलिंगमध्ये. त्याची फर्स्ट ट्रॅव्हलिंग होती Long routes ची. तो बघा हसतोय, फुल एन्जॉय करत होता बाबू. असं म्हणजे त्यांनी जराही असं वाटून दिलं नाही की त्याला त्रास वगैरे होतोय, असं काही नाही. तर तो एन्जॉय करत होता सगळ्या माहोलमध्ये. 17 सीटर गाडी होती, तो पहिल्या सीटपासून ते मागे 17 सीटपर्यंत तो फिरत होता. अर्धा अर्धा तासांनी या सीटवर, त्या सीटवर, त्या सीटवर. त्याची खूप एन्जॉयमेंट चालू होती आणि त्याच्यासोबत दुसऱ्यांची एन्जॉयमेंट चालू होती. तो होता आता बाकीच्यांचा टाइमपास एकदम जोरात चालू होता. त्यानंतर आम्ही पोचलो. आम्ही वाईला पोचल्यानंतर वाईच्या डोंगरावर एकदम फॉग आले होते. त्यानंतर एकदम काही समोरचं काही दिसत नव्हतं. एकदम वातावरण पावसामुळे एकदम मस्त झालं होतं, निसर्गरम्य झालं होतं. तुम्ही बघू शकता पुढे अजून एक फॉगचा व्हिडिओ आहे. आता फॉगमध्ये बाबू सुद्धा एन्जॉय करत होता आणि बाबूला जराही थंडी वगैरे लागत नव्हती, फुल मजा करत होता बाबू पण. बाबू खाली उतरला, बाबूला जायचं होतं, खाली करत होता, खाली नाही नव्हता ते म्हणून रडत होता. मग शेवटी बाबूला आणलं. त्यानंतर मग त्यात थोडी त्याला थंडी लागायला लागली. मग त्याचं टी शर्ट जरा खाली ओढले, त्याच्या टी शर्ट होतं, फुल टी शर्ट घातलेलं, जेणेकरून त्याला थंडी वगैरे लागू नये. पण हात त्याचे जरा ओपनच होते. मग मी जरा त्याचे हात वगैरे कव्हर करण्याचा प्रयत्न केला. टी शर्ट जरा खाली खेचला जेणेकरून त्याचे हात कव्हर होतील. त्याच्यानंतर मग संकेतला बोलवलं, संकेत जरा त्या साईडनी पण जरा कव्हर कर. संकेत धावत आला, त्याला बघत कव्हर केलं त्याने. त्याच्यानंतर जेव्हा संकेतने कव्हर केल्यानंतर बाबूची स्माईल तुम्ही बघू शकता पुढे. <laughs> <laughs> बाबू ना आमचा स्माईल द्यायला एकदम अट्रॅक्टिव्ह झाला आहे. त्याला जराही कोणी आला व्यवस्थित त्याच्या ओळखीचं दिसलं की लगेच स्माईल द्यायला तयार. अजून त्याच्या थंडीमधले, ही त्याची पहिली थंडी, पावसाळ्यातली पहिली थंडी फॉगवाली, तो एन्जॉय करत होता सगळे मुमेंट, फुल जस्टिफाय देत होत्या त्या मुमेंट्सला तो, आणि एकदम हसून मस्त मजा करत होता तो. त्यानंतर आम्ही रूमवर पोचत होतो. आम्ही रूम घेतली होती तिकडे, गाडीवरून निघालो, रूममध्ये चाललो होतो, बघत होतो तर फॉग फॉग, बाबूला पण फॉग वगैरे दाखवला त्याच्या, आणि तो हसून मजे घेत होता बाबू, ॲक्च्युली फुल एन्जॉय करत होता. शिवायू आमचा फुल एकदम, तो आज तो आल्यापासून आमच्या घरात तो आमच्या पूर्ण घरातलं वातावरण चेंज झालं आहे. फुल एकदम हसी खेळीचं वातावरण असतं आणि मजा येते एक लहान मुलगा घरात आल्यानंतर. त्यानंतर आमचं सगळं झालं, आंघोळ नाश्ता वगैरे झाला, आम्ही निघालो देवदर्शनाला. आलो जवळ, तुम्हाला दिसत असेल वर. त्याच्यानंतर मग पुढे मग पायऱ्या वगैरे चढायला सुरू झाले. आम्ही देवाचं ताट घेतलं, बघू शकता, त्याची ओटी घेतली, ॲक्च्युली ओटी भरायची असते तर ओटी घेतली. त्यानंतर आम्ही पुढे चालत चालत पुढे पुढे गेलो, त्यानंतर पोचलो आणि आपला भगवा झेंडा बघितल्यानंतर जी गर्वाने छाती फुगली ना, काय फडकतोय आपला तो भगवा झेंडा खरंच. त्यानंतर हे देवी नाचवतानाचा एक व्हिडिओ आहे, मला दाखवायचं होतं की कसं नाचवतात वगैरे. खूप एन्जॉय करत होते ते. ॲक्च्युली त्यांच्या घरातली देवी घेऊन येतात दर्शनासाठी, देवीला गाठभेट घालायला घेऊन येतात आणि ती अशा प्रकारे नाचवली जाते व फुल वाजवत गाजवत नेली जाते. असे ते नाचवत होते. त्यानंतर देवीचं रूपही किती सुरेख होतं, ती खूप छान दिसत होती. त्यानंतर आम्ही देवदर्शनाला पोहोचलो. हा त्याचा गाभारा आहे, गाभाराची एंट्री आहे. त्यानंतर त्याची नुकतीच आरती चालू होती आणि आमचं नशीब एवढं मोठं की आम्हाला आरतीसुद्धा मिळाली. बाबूला सुद्धा आरती मिळाली, बाबूसुद्धा आरती घेत होता. रुपेशनेही त्याला आरती घेऊन डोक्याला त्याच्या हात लावला, तरी पण बाबूला स्वतःच घ्यायची होती. बाबू काय तिथून हटत नव्हता, त्याची नजरच हटत नव्हती. मग शेवटी मी त्यांना परत बोलवलं, परत बाबूने ते आरती घेतली स्वतःच्या हाताने. मग ते काकासुद्धा परत त्या बाबूसाठी घेऊन आले आरती. हां, मग बाबूने आरती घेतली. फायनली बाबू शांत झाला. त्यानंतर आम्ही ते ड्युटीचं तेल वाहतात, त्या तेल व्हायला गेलो. बाबूच्या नावाने तेल वाहिलं. बाबू एक नंतर बाबूने हात काढला, ते वर झालं जास्त, तर बाबूचा हात निघाला तिथून. त्यानंतर त्यांनी ते तेल थोडं त्याच्या डोक्याला लावायसाठी थोडं तेल दिलं. ते म्हटले की असं तेल लावायचं असतं, चांगलं असतं. काजलच्या हातात तेल दिलं आणि मग बाबूच्या टाळूवर आम्ही तेल लावलं. त्यानंतर बाबू ही फुल एन्जॉय करत होता मुमेंट्स. त्यानंतर फायनली लास्टला उतरताना क्रिशकडे शिवायू होता आणि एक त्याचा निसर्गाचा टच तो बघत होता कॅमेऱ्याकडे, त्यामुळे बोललो त्यालाही घेतो कॅमेऱ्यात. चला बाय, टेक केअर.